नमस्कार निराधार बांधवांनो, संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, कारण की आज व्हिडिओमध्ये त्यांच्या 5 वर्षाचं भविष्य लपलेलं आहे. बघा, आज संध्याकाळी 7 वाजता बच्चूभाऊ कडू यांच्या जे वाढीव अनुदानासाठी निर्णय आहे तो घेणार आहेत आणि कुठे घेणार आहेत तर विधान भवनमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात ही मीटिंग होणार आहे. आता त्याबद्दलचं जे शासनाचं पत्र आहे ते सुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे. या अगोदर श्री बावनकुळे यांनी स्पष्ट सांगितलेलं सुद्धा आहे की आम्ही बच्चूभाऊ कडूंना आमंत्रित केलेलं आहे. तर ती तारीख जी होती त्यांनी सांगितली होती ती तारीख आता पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि आता नेमकी आजची जी तारीख त्यांनी सांगितली होती 3 तारीख, कारण की या अगोदर 2 तारखेला सांगितलं होतं की 2 तारखेला 141 नंबरच्या दालनामध्ये ही मीटिंग होणार होती, परंतु ती काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आली आणि आता या दिवशी म्हणजे की आजच्या दिवशी 3 तारखेला 3 जुलै 2025 रोजी ही मीटिंग आता वेगळ्या दालनात होणार आहे आणि सर्वच या संबंधित जे मंत्री आहेत ते सुद्धा या ठिकाणी हजर राहणार आहेत. तसेच अधिकारी, त्याचबरोबर जे चंद्रशेखर बावनकुळे सर आहेत ते सुद्धा स्वतः या मीटिंगमध्ये हजर राहणार आहेत आणि बच्चूभाऊ कडू यांच्या सहभागानंतरच ही मीटिंग चालू होणार आहे, कारण की विशेष आमंत्रण बच्चूभाऊ कडू यांना त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तुम्हाला माहीतच असेल की मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांनी अनुदान वाढ, दिव्यांगांसाठी अनुदान वाढ केली पाहिजे, त्याचबरोबर विधवा पेन्शन वाढ झाली पाहिजे यासाठी आमरण उपोषण केलेलं होतं. तसंच शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी या उद्देशाने सुद्धा हे आमरण अन्नत्याग आंदोलन करण्यात आलेलं होतं, परंतु त्यामध्ये सरकारनं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना आश्वासन देण्यात आलं की आम्ही कर्जमाफीसुद्धा करणार आहोत आणि त्याचबरोबर दिव्यांगांची जी पेन्शन वाढ आहे ते सुद्धा करून देणार आहोत, त्याचबरोबर विधवा पेन्शन वाढसुद्धा करून देण्यात येणार आहे. आणि अशा प्रकारचं आश्वासन दिल्यानंतर बच्चूभाऊ कडू यांनी आमरण जे उपोषण होतं अन्नत्याग आंदोलन हे मागं घेतलेलं आहे. आणि आता त्याच विषयावर की बा कशा प्रकारे आता दिव्यांगांसाठी अनुदान वाढ करण्यात येणार आहे, काय काय त्यासाठी तत्सम अधिकारी येणार आहेत आणि त्याचबरोबर आपल्या योजनेशी संबंधित जे विभाग आहेत त्या विभागातील सर्व मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी हजर राहणार आहेत. आणि यानंतर या ठिकाणी ठरवण्यात येणार आहे की कशा प्रकारे दिव्यांगांना अनुदान हे वाढ करण्यात येणार आहे, कोणकोणती काळजी हे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे, त्याचबरोबर कशा प्रकारे आपल्याला ही अनुदान वाढ करून घेता येईल आणि जे काही निराधार बांधव आहेत त्यामध्ये आता दिव्यांगांनाच ही अनुदान वाढ मिळणार आहे का, विधवा महिलांनाच ही अनुदान वाढ मिळणार आहे का, की सर्वच निराधारांनाही अनुदान वाढ मिळणार आहे, याबाबतचे निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल की खूप दिवसांपासून ज्यावेळेसपासून अन्नत्याग आंदोलन सुरू झालं आहे त्यावेळेसपासूनच विशेषतः दिव्यांगांचं नाव या ठिकाणी घेण्यात येत आहे आणि त्याचबरोबर विधवा महिलांचं नावसुद्धा या ठिकाणी घेण्यात येत आहे की आम्हाला दिव्यांग अनुदान वाढ पाहिजे, त्याचबरोबर विधवा पेन्शनमध्ये वाढ पाहिजे. तर आता या ठिकाणी निर्णय होणार आणि लवकरच हे माहीत होणार आहे, कारण की संध्याकाळी मीटिंग होणार आहे आणि या ठिकाणी काय फैसला होत आहे सर्व मीटिंगमध्ये सर्व अधिकाऱ्यांच्या सोबत, त्याचबरोबर सर्व मंत्र्यांच्या सोबत आणि बच्चूभाऊ कडूंसोबत हे विचार विनिमय होणार आहे आणि त्यानंतरच यावर जे काय फैसला आहे तो येणार आहे. परंतु आता इथं पाहण्याजोगं हे आहे की फक्त दिव्यांग व्यक्ती आणि त्याचबरोबर विधवा महिलांनाच हे अनुदान वाढ होणार आहे का, तर असं वाटत नाही आहे, कारण की सर्व निराधार योजनेमध्ये या सर्वच गोष्टी येत असतात, ज्यामध्ये की दिव्यांगसुद्धा येतात, त्याचबरोबर विधवा महिला येतात, घटस्फोटित महिला येतात, त्याचबरोबर निराधार महिलासुद्धा येतात, ज्यांना की कुणाचा आधार नाही आहे, त्याचबरोबर ज्यांना दिसत नाही, अंधत्व आहे अशा महिलासुद्धा येतात. म्हणजेच नेमकं काय आहे की निराधार सर्वच येतात. त्याचमध्ये मग आता निराधार आले म्हटलं म्हणजे सर्वच निराधार आले. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात असेल की सर जे काही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत यांना निधी म्हणजेच की या जो महिना असतो, दर महिन्याला तुम्हाला जो 1500 रुपये महिना मिळतो त्याचा निधी वितरित करताना शासन एकच शासन निर्णय काढतो आणि त्या शासन निर्णयाद्वारे सर्वांना जो पैसा आहे, जो निधी आहे, जो हप्ता आहे तो वितरित करण्यात येत असतो. तर अशाच प्रकारे आता जर अनुदान वाढ केली म्हणजे सर्वांनाच करावी लागणार आहे. तुम्हाला घाबरायचं कारण नाही आहे, सर्वच निराधारांना ही अनुदान वाढ होणार असं वाटत आहे. आता नेमकं काय आहे की आता लवकरच हे माहीत पडणार आहे. आता बघा, 3700 कोटी रुपयांचा निधी जो आहे सामाजिक न्याय विशेष विभागाला मिळालेला आहे आणि त्यामध्ये श्रावणबाळ योजना, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना यांना सुद्धा वेगवेगळे निधी या विधिमंडळात देण्यात आलेला आहे, म्हणजेच की प्रस्ताव ठेवण्यात आलेला, अजून मंजूर झालेला नाही आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, मंजूर झालेला नाही आहे, प्रस्ताव ठेवलेला आहे. आता होऊ शकते लवकरच यावर निर्णय होणार आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला माहीत असेल की मी या व्हिडिओमध्ये पुढील 5 वर्षासाठीचं भविष्य का म्हणत आहे. आता तुम्हाला वाटेल की आम्हाला फक्त काय 5 वर्षापर्यंतच एवढे रुपये द्यायला सांगता, नंतर आम्हाला काय त्याच अनुदानावर ठेवता, म्हणजेच की अगर 4000 रुपयांची वाढ करण्यात आली तर मग काय आम्हाला जीवनभर 4000 रुपयेच मिळायला पाहिजे? नाही, 5 वर्षासाठी यासाठी म्हणत आहे की 5 वर्षानंतर महागाई दर आणखीन वाढणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे अनुदान वाढ आहे ते आणखीनही व्हायची शक्यता आहे, कारण की जशी जशी महागाई दर वाढत असते तशा त्यानुसारच तुमचं अनुदानसुद्धा वाढायला पाहिजे. आणि म्हणून मी फक्त 5 वर्षासाठीच म्हणत आहे, कारण की पुढील 5 वर्षानंतर होऊ शकते की तुमच्या अनुदानामध्ये आणखीनही वाढ होणार. तर अशा प्रकारचे हे जे 5 वर्ष आहेत हे आता तरी सध्या तुमच्यासाठी एक चांगल्या भविष्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण की आता या 5 वर्षासाठीच तुमचं जे अनुदान आहे, वाढ आहे ते होणार आहे आणि 5 वर्षानंतर होऊ शकते की 6 वर्ष लागतील, 7 वर्ष लागतील, परंतु तुमच्या अनुदानामध्ये आणखीनही वाढ होणार आहे. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या की आता ही अनुदान वाढ होणार किती, तर बघा, अनुदान वाढ जी आहे आपण 6000 रुपयाची मागणी केलेली आहे सरकारला की आम्हाला 6000 रुपये अनुदान वाढ पाहिजे. आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पत्रामध्ये सुद्धा त्यांनी हायलाईट केलेलं होतं की दिव्यांग आणि विधवा महिलांच्या अनुदानामध्ये 6000 रुपये वाढ करण्यासाठी जे मीटिंग होणार आहे त्यासाठी बच्चूभाऊ कडू यांना बोलावण्यात आलं होतं. म्हणजे त्यांनी तिथंसुद्धा हायलाईट केलं होतं की 6000 रुपये यांची मागणी आहे. परंतु आता सरकार यावर काय निर्णय घेणार आहे, कारण की बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलनस्थळी सांगितलेलं होतं की 6000 जरी तुमच्याच्यानं देणं होत नसेल तरी इतर राज्यामध्ये जे 3 ते 4000 रुपये अनुदान वाढ सर्व निराधार व्यक्तींना मिळत आहे, त्या प्रकारे आम्हाला कमीत कमी 4000 रुपये अनुदान वाढ तरी सरकारनं दिली पाहिजे. 4000 रुपयाच्या खाली आम्ही एक फुटकी कवडीसुद्धा घेणार नाही, कारण की आम्हाला 4000 रुपये कमीत कमी अनुदान वाढ पाहिजे. आता अन्यथा तुम्हाला माहीत आहे, बावनकुळे सर यांनी स्वतः सांगितलेलं होतं की सरकार सर्व काही व्यवस्थित असलं तर तुम्हाला मिनिमम मॅक्झिमम जे काय अनुदान वाढ आहे ते करणार आहे, परंतु ते बजेटमध्ये यायला पाहिजे. जो आमचा निधी, आम्ही अतिरिक्त निधी जो पारित करणार आहोत विधिमंडळामध्ये, त्यामध्ये तो बजेटमध्ये हा जो अनुदान वाढ आहे हा खर्च बसला पाहिजे, त्यानंतरच तुमची जी अनुदान वाढ आहे ती होणार आहे. म्हणजेच की जेवढा निधी यांनी मागितलेला आहे, जसं की 3700 कोटी रुपयांचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे आणि आता यामध्ये सर्व निराधारांना किती अनुदान वाढ होऊ शकते हे आता बघण्यासारखं राहणार आहे. आणि यानंतरच यामधूनच तुम्हाला जे अनुदान वाढ आहे हे मिळणार आहे. आणि आता अनुदान वाढ होऊ शकते 5000 रुपयेसुद्धा होऊ शकतात किंवा मग 4000 रुपये महिनासुद्धा तुम्हाला होऊ शकतो. आता हे शासन निर्णय याचा लवकरच येणार आहे, कळणार आहे लवकरच. आता विधिमंडळात हे माहीत पडणार आहे. या येणाऱ्या जुलै ऑगस्टपर्यंत हे सर्व काही स्पष्ट होणार आहे आणि त्यानंतर तुमचा शासन निर्णय निघणार आहे. म्हणजेच की याला प्रोसेस असते, प्रोसेस झाल्यावरच तुम्हाला हा जो अनुदान वाढीचा टप्पा आहे तो मिळणार आहे आणि याला कमी जास्त कालावधी जो आहे 4 ते 5-6 महिन्याचा लागू शकतो. तर यासाठीचं जी नीव आहे, जो पाया आहे तो मजबूत होण्यासाठी आता बच्चूभाऊ कडू यांना आज संध्याकाळी 7 वाजता चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनामध्ये बोलावण्यात आलेलं आहे आणि त्यांची मीटिंग आज राहणार आहे. कारण की कालच मीटिंग होणार होती परंतु ती रद्द करण्यात आली काही कारणास्तव आणि आज मीटिंगचा टाईम देण्यात आलेला आहे 3 जुलैला, 3 जुलै 2025ला आणि आज यावर मीटिंग होणार आहे आणि यावरच तुमचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. कारण की आता यामध्येच बच्चूभाऊ कडू हे फिक्स करणार आहेत की आपल्याला नेमकं किती अनुदान वाढ ही चालणार किंवा नाही चालणार, कारण की यामध्ये सर्व काही विचारविनिमय करून पुढील जे हालचाली आहे ते होणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.